नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Sharvika's Kitchen Diaryमध्ये. आज आपण क्रिसमस स्पेशल plum cake बनवतोय. तर हा केक बनवण्यासाठी मी घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे, जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत तेच वापरलेले आहेत. आणि हा केक पौष्टिक बनवण्यासाठी इथे आपण मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर सगळ्यात आधी इथे आपण ड्रायफ्रूटचं चॉपिंग करून घेत आहोत. तर केकच्या अजूनही काही रेसिपीज आपल्या चॅनेलवर आहेत, तर मी तुम्हाला लिंक देईन त्याची. पण त्याआधी तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर इथे आपण काजू, बदाम आणि जर्दाळू आहेत याचं चॉपिंग करून घेत आहोत. तर आता मी तुम्हाला काय काय ड्रायफ्रूट्स घेतलेत हे दाखवते. तर इथे मी काजू, बदाम आणि जर्दाळू घेतलेले आहेत. त्याचबरोबर टुटी फ्रुटी घेतलेली आहे ग्रीन आणि रेड कलरमध्ये, आणि माझ्याकडे जे काळे मनुके होते ते देखील मी इथे वापरलेले आहेत. तर आता आपण इथे 2 संत्री घेतलेले आहेत. तर आपण इथे संत्र्याचा रस काढणार आहोत. तर इथे मी अशा पद्धतीने संत्री स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये मॅन्युअली मी इथे रस काढत आहे. तर अशी स्क्वीज करून आपण रस काढून घ्यायचा. तर साधारण आपल्याला ड्रायफ्रूट्स भिजतील एवढा रस लागणार आहे. तर बघूया आपण किती रस निघतो ते. तर आता हा निघालेला रस आपण एका गाळणीने गाळून घेऊया. त्यामुळे याच्यातल्या बिया आणि बाकीचे जे काही साली वगैरे पडलेले आहेत ते आपण बाजूला करू शकू. तर अशा पद्धतीने इथे आपण साधारण 1 कपभर रस गाळून घेतलेला आहे. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण या संत्र्याच्या रसामध्ये भिजण्यासाठी साधारण 1 तासभर ठेवूया. तर Christmas cake बनवताना ड्रायफ्रूट आपण जे संत्र्याच्या रसामध्ये भिजवून घेतो, सोक करून घेतो, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. याच्यामुळे केकला एक छान असा फ्लफीनेस येतो. तर इथे आपण घरी बनवलेला रस घेतला आहे, तुम्ही बाजारामध्ये मिळतो तो देखील वापरू शकतात. तर आता आपण पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ती साखर एका मिक्सर जारमध्ये घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण 2 लवंग, 2 वेलची आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण याची बारीक पावडर करून घेऊया. तर इथे आपण बारीक अशी पिठी साखर करून घेतलेली आहे, ही आता आपण बाजूला ठेवूया आणि आपले ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते आपण चाळून घेऊया. तर येथे आपण काचेच्या एका मोठ्या भांड्यावर एक चाळण ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण सगळ्या मेजरमेंटसाठी हीच वाटी वापरणार आहे. तर आता याच्यामध्ये आम्ही 1 चमचा बेकिंग पावडर घातली आहे, 1 चमचा खाण्याचा सोडा देखील घातलेला आहे आणि आता आपण यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडरमध्ये केकला एक छान असा सॉफ्टनेस येतो. तर आता हे सगळे पदार्थ आपण व्यवस्थित चाळून घेऊया.
आता हे चाळून घेतलेले जे पदार्थ आहेत ते आपण एका बाउलमध्ये काढूया, म्हणजे आपल्याला या मोठ्या बाउलमध्ये सगळं मिश्रण मिक्स करायला सोपं जाईल. तर हे मिश्रण आता आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी आता एक कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने स्टँड घातला आहे आणि इथे आपण कुकरचे झाकण जे आहे त्याची शिट्टी आणि आतली जी रबर असते ती आपण रिंग असते ती काढून ठेवायची आहे आणि कुकर आपण एक 15 मिनिटे प्रीहीट करून घेऊया. तोपर्यंत आपण आपलं बॅटर तयार करूया. तर बॅटर तयार करण्यासाठी मी आता इथे बाउलमध्ये 1 वाटी दूध घेतलेलं आहे. जी पिठासाठी आपण वाटी वापरली होती तीच वाटी आपण इथे देखील वापरायची आहे. आता त्याच वाटीने मी अर्धा वाटी तेल घेतलं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, केक खाताना आपल्याला घास लागत नाही, एकदम सॉफ्ट असा केक होतो, केक तोंडाला चिकटत देखील नाही. त्यामुळे इथे तुम्ही बटरऐवजी तेल नक्की वापरा. तर आता हे एक छानसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण आता हे चाळून घेतलेलं जे पीठ आहे ते थोडं थोडं करून ॲड करूया आणि मिक्स करूया. तर गुठळ्या होऊ न देता अगदी व्यवस्थित छान असं आपण मिक्स करायचं आहे. तर आता इथे मी राहिलेलं जे पीठ आहे ते देखील ॲड करते आणि सगळं एकसारखं मिक्स करून घेते. आता आपण यामध्ये मगाशी जे सोक करायला ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ते ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. हे झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये जे आपण पिठी साखर करून घेतली होती ती ॲड करायची आहे. थोडी थोडी करून आपण ॲड करूया आणि विस्कच्या साहाय्याने चांगलं एकजीव करूया. तर आता पिठी साखर छान असे एकजीव झालेले आहेत. इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी या बॅटरला आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे एक 4 थेंब टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा इसेन्स देखील आपण चांगला मिक्स करूया. आता मी इथे अगदी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे, ज्यामुळे केकची टेस्ट अजून थोडी एनहान्स होईल. आणि आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करूया. आणि आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आपला कुकर देखील प्रीहीट झालेला आहे. आता आपण टीन तयार करूया. तर तुमच्याकडे रेडीमेड बाजारातले टीन असतील तर ते वापरा किंवा आपल्याकडे असा डबा असेल तर तो देखील आपण वापरू शकतो. तर याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि आपण छान असं तेलाचं याला ग्रेझिंग करून घेऊया, ज्याच्यामुळे आपला केक जो आहे तो डब्याला चिकटणार नाही, अगदी छान व्यवस्थित असा तो सुटेल. तर असं आपण तेलाचं चांगलं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता जे तयार झालेलं बॅटर आहे ते आपण या डब्यामध्ये ओतूया.
थोडंसं आपण डबा टॅप करून घेऊया, ज्यामुळे एअर राहणार नाही, केक आपला एकदम छान व्यवस्थित असा शेप येईल त्याला. तर इथे कुकर देखील प्रीहीट झालेला आहे. तर आता आपण बॅटर घातलेला जो डबा आहे तो आपण या कुकरमध्ये ठेवूया आणि वरून याला झाकण ठेवूया. तर मीडियम फ्लेमवर एक 30 मिनिटं आणि लो फ्लेमवर एक 10 मिनिटं असं 40 मिनिटं आपण हा केक बेक करून घेणार आहोत. आता आपण 40 मिनिटांनंतर चेक करूया. तर आता 40 मिनिटं झालेले आहेत. आपण आता केक चेक करूया. तर केकला एकदम छान असा कलर आलेला आहे. तर चाकूच्या सहाय्याने आपण चेक करायचं आहे. तर चाकू एकदम क्लीन आहे, याचा अर्थ केक व्यवस्थित शिजलेला आहे. तर इथे मी केक प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. थोडासा थंड झाल्यानंतरच काढायचा आहे, म्हणजे एकदम छान असा केक मोल्डमधून बाहेर निघतो. तर इथे तुम्ही केक बघू शकता, एकदम छान स्पॉन्जी सॉफ्ट असा केक झालेला आहे आणि त्याला एकदम छान मॉइस्ट असं टेक्स्चर देखील आलेलं आहे. तर तुम्हाला मी इथे दाखवते, बघू शकताय तुम्ही, एकदम म्हणजे एकदम सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. तर आपण कट करून बघूया. तर आतमध्ये देखील मी तुम्हाला दाखवते, केकला एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, एकदम छान स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. बघू शकता इथे तुम्ही, एकदम मस्त डिलिशियस केक तयार आहे. थोडासा मी खाऊन देखील बघते. तर वाव, एकदम छान अशी टेस्ट देखील आलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुम्ही नक्की नक्की उद्या क्रिसमस आहे तर हा केक नक्की करून बघा.
आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी sharvikaskitchendiary या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.